नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये महिला तरुणीमध्ये कमालीचा उत्स्फूर्त तर्कवितर्क वाढले. मतदारांनी केले उत्स्फूर्तपणे मतदान. लोकसभेपेक्षा झाले मतदान जास्त. नवमतदारापासून ते म्हाताऱ्यापासून ते अपंगापर्यंत मतदारामध्ये उत्साह दिसून आला. काही मतदान केंद्रावर झाले बोगस मतदान, तर काही मतदारांचे यादीमध्ये नावेच नाही. अशी अनेक अनुभव या मतदानामध्ये बघायला मिळाली. हिंगणा विधानसभा क्षेत्रातील निवडणुकीची काही क्षणचित्रे. काय नाव आपलं?
कामिनी गजानन जपुलकर.
अच्छा, वोटिंग करायला गेले होते का तुम्ही? अरे वा वा. किती वय आहे तुमचं?
45.
अच्छा, हे कशानं अपंगत्व झालं तुम्हाला?
पोलिओ.
पोलिओचं?
आणि ॲक्सिडेंट पण झाला.
अच्छा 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 अच्छा, ठीक. हे मग घरपोच मतदान होतं, त्यामध्ये मतदान नाही केलं का तुम्ही?
माझ्या घरी काही कल्पनाच नव्हती. मी टीव्हीवर पाहिलं तर गेलो आम्ही फॉर्म भरायला, तर डेट गेली म्हणे.
अच्छा, ते ऑनलाईन अप्लाय करायचं होतं ना त्यासाठी?
उशीर झाला. केलं पण डेट गेली होती म्हणे. मी UCNवर न्यूजवर पाहिलं, नाहीतर माहितीच नव्हतं पडलं मला हे आहे म्हणून.
अच्छा,
नाहीतर खूप छान झालं असतं.
ठीक आहे. तरी पण तुम्ही मतदानाचा हक्क आपला बजावला, अधिकार बजावला.
तेवढाच आपला खारीचा वाटा.
बिलकुल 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 बिलकुल. धन्यवाद.
देशमुख केलं आणि आता अनिकेत देशमुख साईन करते या.
हा.
मग घरी आला, म्हणे मा वोटिंग झालं बाबा.
हा.
आम्ही तर म्हणलं पोलीस कंप्लेंट कर, लाव इथूनच पोलीसले फोन.
हा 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 हा.
मग पोलीसले फोन केला, मग पोलीसवाले आले, तर त्याचाही लफडा झाला चालू आणि याचाही झाला चालू.
हा. हा. हा.
मग
अच्छा,
तर बॅलेट कागदावर वोटिंग कर म्हणे, खरं त्याच्यात करून का फायदा, दिसून गेला का फाडून फेकून देईन,
बरोबर आहे.
नाही करत म्हणे.
अच्छा.
असेच आमच्या घरचे गेले ना चार चार वोटिंग गेले,
हा हा. चार वोटिंग केल्या का अशा?
चार गेले असे.
म्हणजे दुसऱ्यांना होऊन मतदान केलं?
हो. आणि या गुस्स्यानं मग दोन तिकडं आले मोहगाव झिलपीले, तर गेलंच नाही कोणी.
हा. अच्छा.
बुढीची तब्येत नाही चांगली.
तर काही मतदाराच्या नावावर दुसऱ्याच मतदारांनी केले मतदान. अशा अनेक घटनांनी या वर्षीचे हिंगणा विधानसभा क्षेत्रातील मतदार बोगस मतदानाच्या मुद्द्यावर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते समोरासमोर.
हिंगणा विधानसभामध्ये मेघेच्या कॉलेजला प्रॉपर वानाडोंगरी त्यांचं बूथ आहे, त्या कॉलेजला बूथ दिलेला आहे आणि बाहेरचे वोटर, UP बिहारचे वोटर इथं करत आहे आज.
हाल केले आम्हाला ह्या लेडी पोलिसांनी जबरदस्ती गाडीमध्ये टाकला आणि नेत आहे आणि नेताना पूर्ण फास लागलाय माझ्या.
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21 जन, 22 जन आ रहे हैं. पूरे के पूरे 22 जन है. और वो जो नीली वाली का बार बार गाड़ी आ रही है, उसमें चेक, ये देखो.
आले कसे तुम्ही?
यायले कारणाने सोडलं बोलेरोनं. बोलेरो तिथून वापस गेली. मी याच्या मागं आलो. कपिल साखर तिघजण, कपिल साखरे तिघजण घेऊन गेला. या तिघजणांना इथं थांबवलं.
व्हिडिओ बनवून अपलोड.
याचा व्हिडिओ बनवा, अपलोड करा. बोलवा याला. कोणाला बोलवते येईल ते तिथं जर गेलं ना, पोलीसवाले मारत. काही लेणार देणार काही नाही होणार.
करा, याचा व्हिडिओ अपलोड करा.
बोलवा यायला.
बोगस वोटिंग करायला काय तुझं नाव?
गर्दी कमी करा.
इकडले कुठं? या गावात नाव तर माहित असेल ना? या लहान
तुम्ही प्रॉपर इथले नाही आहात, तुम्ही वर्धा जिल्ह्यातले आहात तुम्ही.
बरोबर.
कुठे राहू ते सांगा तुम्ही खरं खरं.
खरं सांगा तुम्ही.
आणि कोणी पाठवलं?
पब्लिक आहे भाऊ.
खरं सांगा आता, नाही तर का एक बेकार का म्हणजे हे चोरीचे धंदे.
असं नाही करायचं.
22,000 कोटीचे त्या माणसाने जेव्हा कामं केले का नाही, झालेच नाही पाहिजे ना, झालेच नाही पाहिजे. तिकडे तसं बोगस मतदान
तुम्ही सुशिक्षित पोरं आहे बा म्हणून चांगले पोरं.
हा, तुम्हाला
तुम्हाला तुमचं शिक्षण अगर खराब करायचं असेल तर तुम्ही उठून
आम्हाला सांगू द्या, आम्ही तुम्हाला जाऊ. बाय करता गाडीने.
जा जा म्हणते. हे पा, आपल्या इकडले मेंबर लोक असे करते. जा जा. मारायचं ते ना, बोगस मतदान. हा, मारायचं नाही आहे. याले मारणं नाही म्हटलं तर भाऊ, मग आता त्या पोराचं शिक्षण, त्या पोराचं शिक्षण खराब करायचं आहे का? त्या पोराचं शिक्षण खराब करायचं आहे का? कोण आणलं, मारलं कोण, मारलं कोण त्याले म्हणतात असे. अरे हा, आपल्या इकडचा मेंबर असा बोलते. उद्या तुम्ही अगर नका ऐकून घ्या. शांत नाही. वोटिंग नाही केलं, तिघ जण अंदर गेले ना, तिघ जण अंदर गेले ना.
धन्यवाद. आपण बघत होता 23 तारखेला आहे निकाल.
खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
यात माहीत पडेल कोणाचा जो.